ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
केडीएमसी आणि उल्हासनगर महापालिकेच्या अखत्यारीत येत असलेल्या आशेळे गाव श्रीराम नगरमधील समस्यांनी नागरिक अक्षरशः हैराण झाले होते. आमदार गणपत गायकवाड यांच्या निधीतून मूलभूत समस्या सोडविण्यासाठी आज सुलभा गायकवाड यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. श्रीराम नगरमधील मंदिरावर शेड टाकणे, पांडव कॉलनी, पावशे चाळ, सूर्या चाळीच्या गटारीच्या नूतनीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. येथील भाजप कार्यकर्ते योगेश म्हात्रे यांच्या पुढाकाराने नागरिकांची समस्या दूर झाली. त्यामुळे येथील नागरिकांनी आमदार गणपत गायकवाड आणि सुलभा गायकवाड यांचे विशेष आभार मानले आहेत.
कल्याणपूर्वचे सन्माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या निधीतून श्रीरामनगर, पांडव कॉलनी, सूर्याचाळ, पावशेचाळ इथं विविध विकास कामाचं उद्घाटन आज सर्वांच्या लाडक्या वहिनीसाहेब सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते होत आहे. आमच्या परिसराला आमदार साहेबांनी, वहिनीसाहेबांनी निधी दिलं आणि जे सहकार्य केलं आहे याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
किती लाखांचा निधी निधी आहे आणि उर्वरित कामं अजून नागरिकांची व्हायची ते काय?
इथे वेगवेगळ्या नालीच्या कामासाठी वेगळे वेगळे निधी आहे. पांडव कॉलनीचे सोळा लाख, सूर्याचाळ बारा लाख, मंदिर शंकर मंदिराच्या पत्र्याचे शेडचे असे वेगळे वेगळे कामं आहेत, पावशेचाळ अशी अनेक कामं आहेत आणि भरघोस निधी दिला आहे आणि यापुढेही निधी देत राहतील आणि आमच्या संपूर्ण परिसराला आमदार साहेब सहकार्य करत राहतील आणि आम्ही त्यांना पूर्णपणे पाठिंबा देत राहू अशी ग्वाही सर्व नागरिकांच्या वतीने मी तुम्हाला देतो.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.